आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
करायचं काय? अरे निषेध निषेध निषेध. मुंबई आमच्या साहेबांची, नाही कोणाच्या बापाची. मराठी भाषा आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो,
मराठीचा तिरस्कार करणाऱ्या सरकारचा निषेध असो. मराठी भाषेचा तिरस्कार करणाऱ्या सरकारचा निषेध असो.
करायचं काय? भैय्या जोशीचा करायचं काय? माफी मागा, माफी मागा, माफी मागा, माफी मागा. अरे भैय्या जोशीचा करायचं काय? भैय्या जोशीचा करायचं काय? भैय्या जोशी माफी मागा, भैय्या जोशी माफी मागा. आर एस एस सेवा संघाचा, अरे भैय्या जोशीचा धिक्कार असो, धिक्कार असो. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
सेवक संघाचा स्वयंसेवक संघाचं जे भैय्या जोशीने जे आपल्या मराठी भाषेच्या च्या विरोधात जे यांनी वक्तव्य केलं ते फार चुकीचं आहे, फार निंदनीय आहे आणि यांना दुसरा काहीच काम राहिलेला नाही.
अभिवादन केलं.
तर दोन हजार चौदा पासून केंद्र सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी आली आणि महाराष्ट्र राज्यामध्ये खोटे नाटे कुठला खोटे नाटे करतात, आरोप करतात आणि महागाई आहे त्याच्या काय व्यवस्था करत नाही. एवढे लोक त्रास त्रास आहे सर्वांना. कुठल्या प्रकारचा यांनी वायदे केले, एकही वायदा पूर्ण केला नाही. यांनी पंधरा पंधरा लाख रुपये देणार आहे, नाही दिलं. यांनी वायदा केला दोन करोड लोकांना रोजगार देणार आहे, नाही दिलं. यांनी वायदा केला की या भारत देशामध्ये कुठल्याही महिलावरती अत्याचार अन्याय होऊ देणार नाही, आज खुलेआम होते. आणि दुसरी कुठल्याही प्रकारचा या भारत देशामध्ये, या महाराष्ट्र राज्यामध्ये हा तर हे कामं नाही करत, हे कामं नाही करत आणि असे खोटे नाटे हे केला आपल्या मराठी भाषेवरती वक्तव्य करून याचा आम्ही निषेध करतोय. तसा इथे उल्हासनगर शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टीतर्फे याचा निषेध करण्यात आलेला आहे आणि हे एकही शिवसैनिक खपून घेणार नाही. याचे नंतर बडा आंदोलन होईल.
काल परवा आलेल्या भैय्या जोशी महाराष्ट्रामध्ये त्यांनी घाटकोपरमध्ये येऊन मराठी भाषेचा द्वेष केला, मराठी भाषा मुंबईची नाही असं असं वक्तव्य केलं.
आणि ह्या वक्तव्यांनी त्यांनी एक प्रकारचं आर एस एसच्या आतला जे मुळात आहे, पोटात आहे, ते त्यांनी ओटात आणून दाखवलं. आणि महाराष्ट्राचा द्वेष करणाऱ्या ह्या भैय्या जोशीचा आज महाराष्ट्रभर तिरस्कार होत आहे आणि त्याचा सर्व ठिकाणी निषेध करत आहोत. त्यासाठी महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रीयन माणसा राहणाऱ्या महाराष्ट्रीयनांनी त्याचा घरोघरी प्र निषेध केला पाहिजे आणि मराठी माणसाला जागृत झाले पाहिजे. मा मुंबई महाराष्ट्रापासून जो तोडण्याचा त्यांचा जो एक डाव आहे तो अशा याच्याने त्यांच्या समोर येत आहे. हे मराठी माणसांनी आणि मुंबईकरांनी विशेषतः लक्षात घ्यायला हवं. आणि येणाऱ्या प्रत्येक इलेक्शनमध्ये या भाजपच्या ह्या चड्डी आर एस एसच्या लोकांना, आर एस एसच्या पालतू लोकांना र त्यांचा गावचा रस्ता दाखवला पाहिजे. एम पीची भाषा, एम पीचा असणारा भैय्या जोशी तो महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्र भाषेचा द्वेष करतो. हा आम शिवसेना कधी खपवून घेणार नाही. शिवसेना प्रमुख स- हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आज असते तर त्यांनी त्याला बदडूनच टाकलं असतं. पण आम्ही त्या उद्धव साहेबांचे आहोत, आम्ही उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहोत. जर आमच्या समोर आलं तर आम्ही त्याला बदाडल्याशिवाय राहणार नाही.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.